तमाम Hindu बांधवांनो, भगिनी आणि मातांनो.
आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो.
Hindu हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान. कडवट हिंदुत्वामुळे लोकांनी त्यांना Hindu हृदय सम्राट अशी उपाधी दिली. त्याचा त्यांना सार्थ अभिमान होता. पण आता खुद्द बाळासाहेबांचा सुपुत्रच ते कसे कडवट हिंदुत्ववादी नव्हते हे पटवून देण्याचा प्रयत्न करतोय. मतांच्या लांगुल चालनासाठी बाळासाहेबांनाच खोटं पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही भाजपाला सोडलं म्हणजे हिंदुत्व सोडलं असं होत नाही, असा दावा देखील ते करतायत. त्यामुळे या दाव्यांची पोलखोल करण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. महाविकास आघाडीची संधान साधल्यापासून उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाला कशी मूठ माती दिली हे पुराव्यांसह आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. इथे जमलेल्या माझ्या तमाम Hindu बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा आवाज कानावर पडला की साक्षात Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे डोळ्यांसमोर उभे राहतात. पण मुस्लिम व्होट बँकेला खुश करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या घोषवाक्यातला Hindu शब्दच गाळून टाकला.
आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो.
Hindu हृदय सम्राट हयात असते तर सुपुत्राच्या या कुकर्मांसाठी कानाखाली जाळ काढला असता. काँग्रेससोबत गेल्यापासून आजपर्यंत उद्धव ठाकरेंनी एकाही सभेत बाळासाहेबांच्या घोषवाक्यातला Hindu हा शब्द उच्चारलेला नाही. मग आम्ही हिंदुत्व सोडलं नाही हे तुम्ही कोणत्या तोंडानं म्हणता? 1993च्या साखळी बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना या कबरीला दर्गा बनवण्याचं षडयंत्रही रचण्यात आलं. विद्युत रोषणाई आणि सभोवताली विशेष सजावट देखील करण्यात आली. याबाबतचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांचं बिंग फुटलं. पण फाशी दिलेल्या दहशतवाद्याची कबर सजवण्याची हिंमत होतेच कशी? सत्ताधाऱ्यांच्या संमतीशिवाय इतके मोठे धाडस कोणी करणारच नाही. तरी देखील उद्धव ठाकरे आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणत असतील तर ते हास्यास्पद आहे. परमपवित्र भगवा ध्वज हिंदूंची अस्मिता आणि स्वाभिमान आहे. त्याला फडका म्हणण्याचं महापाप उद्धव ठाकरेंनी केलं. हाच भगवा झेंडा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. बाळासाहेब ठाकरेंनी या झेंड्याखाली Shivsena उभारली, पण उद्धव ठाकरेंना ते फडकं वाटतंय. हिरव्या मतांच्या लांगुल चालनासाठी उद्धव ठाकरे भगव्याचा अपमान करीत सुटले आणि वर आम्ही हिंदुत्व सोडले नसल्याचा तोरा मिरवत आहेत. पण Maharashtra तली जनता दूधखुळी नाही, ती हिंदुत्व द्रोह्यांना धडा शिकवणारच. हिंदूंच्या जमिनी बळकावणाऱ्या वक्फ बोर्डाला जरब बसवण्यासाठी केंद्र सरकारनं या कायद्यात दुरुस्ती केली. देशभरातील जनतेनं त्याचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं असताना उद्धव ठाकरेंनी मात्र विरोधात मतदान केलं. त्यामुळे सर्वसामान्य शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे त्यांना तात्काळ स्पष्टीकरण देण्यासाठी मीडियात जावं लागलं. हा त्यांचा नैतिक पराभव.
वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा काय संबंध असा सवाल देखील त्यांनी विचारला. पण ते ज्या मातीत जन्मले त्या Maharashtra तल्या एकूण क्षेत्रफळापैकी 1 लाख एकर क्षेत्रावर वक्फने अवैधरित्या कब्जा केल्यानंतर देखील त्यांना असा प्रश्न पडणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब केला. All India Muslim Personal Law बोर्डाने केलेल्या सगळ्या मागण्या आपण मान्य करू असं आश्वासनच त्याने देऊन टाकलं. त्यांच्या मागण्या काय, तर सरकारमध्ये मुस्लिम प्रतिनिधित्व असावं, संसदेत वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करणं, ईशनिंदासारखा कायदा बनवणं. सुदैवानं उद्धव ठाकरे सत्तेत आले नाहीत, अन्यथा त्यांनी या सगळ्या मागण्या धासास लावल्या असत्या. पालघरमध्ये झालेलं साधूंचा हत्याकांड हा उद्धव ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीवरचा सर्वात मोठा डाव. तेव्हा ते मुख्यमंत्री पदावर होते. देशभरातल्या हिंदूंच्या भावनांची कदर असती तर त्यांनी किमान घटनास्थळाला भेट दिली असती, पण नाही. उद्धव ठाकरे पालघरमध्ये पोहोचले ते थेट मतं मागण्यासाठी. साधूंच्या ऐवजी कोणा मुल्ला मौलवी सोबत असा प्रकार घडला असता तर उबाठा सेना तुटून पडली असती. यांना ना लाज ना शरम. उद्धव ठाकरेंचा सगळ्यात मोठा पराक्रम म्हणजे बाळासाहेबांच्या नावापुढे जनाब अशी उपाधी लावली. वडाळा विधानसभेतील उबाठा गटाच्या एका नेत्यानं उर्दू भाषेत कॅलेंडर छापलं. त्यात Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेऐवजी जनाब बाळासाहेब असा उल्लेख केला. त्याआधी शिवडीत अजान स्पर्धा भरवण्यात आली. तरी देखील उद्धव ठाकरे म्हणत असतील की आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, तर हे घ्या पुरावा. मुख्यमंत्री पदावर असताना Hindu मंदिरांना टाळं लावणाऱ्या पण लांगुल चालनापोटी मशिदींना मोकळीक देणाऱ्यांकडून अपेक्षा तरी काय करणार? त्यांनी लक्षात ठेवावं, लांगुल चालन करून निवडणुका जिंकण्याचे दिवस आता संपले. हिंदुत्वाचा विचार कुठल्या एका पक्षाचा नसून तो सबंध भारतवासियांना जोडणारा आहे. त्यामुळे राजकारणात टिकायचं असेल तर हिंदुत्वाचा धागा पकडूनच पुढे जावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, हिंदुत्वाशी द्रोह करून उद्धव ठाकरे हिरव्यांचं लांगुल चालन का करत असावे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.